पिंपळनेरमध्ये इंजिनिअर सागर गावित यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम. पिंपळनेर, धुळे जिल्ह्याचे युवा प्रमुख इंजिनियर सागर गावित यांच्या वाढदिवसानिमित्त पिंपळनेर शहरात विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेना शिंदे गट यांच्या पुढाकाराने झालेल्या या कार्यक्रमात गरजू विद्यार्थ्यांना वह्या, भाजीपाला विक्रेत्यांना छत्र्या आणि कामगार महिलांना साड्या वाटण्यात आल्या. सोबतच पिंपळनेर ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळे आणि प्रसूती झालेल्या मातांना व त्यांच्या बाळांना कपडे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला ज्ञानेश्वर एखंडे, संभाजी अहिरराव, श्यामसेठ कोठावदे, महिला आघाडी कविता पगारे, बबलू नेरकर, भाजपा राज्य सदस्य कविता क्षीरसागर, विष्णू पवार, बबलू शेख, अजय सूर्यवंशी, छोटू पिंजारी, दादाजी खैरनार, श्रीमती पाटील यासारखे स्थानिक नेते उपस्थित होते. सागर गावित यांच्या सामाजिक कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
पिंपळनेरमध्ये आपल्या धुळे जिल्ह्याचे युवा सेनेचे जिल्हा अध्यक्ष इंजिनियर सागरदादा गावित यांच्या वाढदिवसानिमित्त पिंपळनेर नगर परिषदेमध्ये ज्या महिला सफाई कामगार होत्या, ते स्वच्छतेचं काम करतात, अशा महिला कामगारांना साडी वाटप करण्यात आले. त्याचबरोबर जे भाजी विक्रेते आहेत, पावसाच्या पाण्यामुळे त्यांना व्यत्यय येतो, अशा सर्व फुटपाथवर किंवा रोडाच्या कडेला बसणारे जे भाजी विक्रेते आहेत त्यांना छत्र्यांचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं. त्याचबरोबर जे ग्रामीण रुग्णालयामध्ये जे रुग्ण आहेत, या रुग्णांना फळ वाटप असे विविध कार्यक्रम घेऊन या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे उदयोन्मुख युवा नेतृत्व सागरदादा गावित यांचा वाढदिवस या ठिकाणी सर्वांच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जय हिंद, जय महाराष्ट्र.